नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना आतुरता आहे आपला लाडका वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, येत्या 12 नोव्हेंबरला म्हणजेच उद्या एक भव्य दिव्य ऐतिहासिक मैदान पार पडत नाही. किन्हेकरांच्या मानांचं जुने आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 1,11,111 रुपये. दोन नंबरला बक्षीस असणार आहे 77,777 रुपये. तीन नंबरला बक्षीस असणार आहे 55,555 रुपये. याच मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. असं हे मोठ्या रकमेचा मोठा मैदान पार पडत नाही. महत्वाचे म्हणजे मान आहे महाराष्ट्र केसरीचा. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांच्या लाडका बैलगाडी क्षेत्रातील विक्रमादित्य बकासूर सज्ज झालाय. नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 31 तासेवरती मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघालीये, तर नक्कीच बकासूर या गटात पळताना दिसेल. पॅरा कोण असेल? तर मित्रांनो, चर्चा चालू आहे की बक्या आणि चिक्या हा जोड पळताना दिसेल. आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब.